हे सरकारचं अपयश नाही झालं का की 6 महिने एकतर हा संप सुरू राहिला, हातात आला नाही आणि एक टोक इथपर्यंत आलं की कर्मचारी तुमच्या घरापर्यंत आले आणि तिथं दगडफेकपर्यंत ही वेळ गेली. न्यायालयामध्ये असताना ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात अपयश आलं असं वाटत नाही का?
असं आहे, साधी गोष्ट आहे. आदल्या दिवशी कोर्टाचा काही निकाल लागला, तो निकाल लागल्याच्या नंतर तो आमच्या बाजूने लागला असं सांगितलं गेलं, गुलाल उधळला, कौतुक त्या ठिकाणी व्यक्त केलं, आपली जिंकली म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी हा प्रकार केला. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की जे चमत्कारिक नेतृत्व आहे त्यांनी कुणाच्याबद्दल तरी किंवा एका व्यक्तीच्याबद्दलचा विद्वेष हा त्या ठिकाणी बिंबवण्याचं काम केलं, त्याची प्रतिक्रिया.
पवारसाहेब,
सर, या घरावर
पवारसाहेब, पण हा विषय
राष्ट्रवादीवर
या sir sir
सुनियोजित कट होता, आता हे दिसून आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट यातली उघड अशी होती की होम डिपार्टमेंटने सुद्धा याबाबत अलर्ट दिला, पण तो तरी सुद्धा कुठे ना कुठेतरी त्रुटी राहिली.
कारवाई.
हा प्रश्न तुम्ही राज्य सरकारला विचारा.
पण सर, जे
sir sir
हो साहेब, ते विचारलं फक्त.
100 कर्मचारी जे आहेत ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे, तुम्ही अपेक्षा करता का की तुम्ही म्हणता दोषी नाही, कर्मचाऱ्यांना दोषी धरता येणार नाही, त्यांच्यावरती कारवाई मागे घ्यावी?
Pawar sir
कारण की अनिल परब यांचं म्हणणं आहे की असे जर कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं असेल, गुन्हे दाखल झाले असेल तर त्यांच्यावरती आपण कामावर त्यांना ठेवता येणार नाही.
असं की अनिल परब या विभागाचे प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांच्या अंडर असलेल्या यंत्रणेच्याबद्दल त्यांना माझ्यापेक्षा अधिक माहिती असायची शक्यता आहे एक. आणि त्यांना पुन्हा प्रशासन करायचे, ते प्रशासन करायचं असेल तर त्यांना काही निर्णय घ्यायला लागतील. ते निर्णय घेणारा ते निष्कर्षाला ज्या आले असतील त्या दृष्टीने ते निर्णय घेतील, तो त्यांचा अधिकार आहे.
पवारसाहेब, राष्ट्रवादीवर कुठेतरी अटॅक होता असं वाटतंय का?
sir, आपल्या घरावर जे हल्ले झाले सर, यामध्ये नागपूर कनेक्शन, आपल्या घरावर जो हल्ला झाला आहे तो नागपूर कनेक्शन जोडलं जात आहे. हे नागपूर कनेक्शन कोण आहे याचा शोध घेणं गरजेचं.
मला माहीत नाही, मी वाचलं पण मला माहीत नाही नागपूरकडे.
पवारसाहेब, राष्ट्रवादीवर अटॅक वाढत चाललेत का?
चला, काय झालं?
पवार साहेब, एक प्रश्न, अमेरिकेच्या संदर्भात तुम्ही म्हणालात, तुम्ही पंतप्रधानांपर्यंत ही गोष्ट कळवणार आहात का? कारण की ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय पातळीवरती अशा पद्धतीनं भारताची बदनामी झाल्यासारखं तुमच्या बोलण्यातून दिसून येतं.
मी कळवणार असं म्हणलं नाही. American president, Indian prime minister यांची 2 दिवसापूर्वी सविस्तर चर्चा झाल्याचं वृत्त सगळीकडे आलेलं आहे. मला असं वाटतं की जो माजी मेनन साहेबांनी इश्यू रेज केला तो एक संधी होती हायेस्ट लेवलला हा इश्यू रेज करायला आणि आपली नाराजी व्यक्त करायला. ती घेतली का नाही मला माहिती नाही. घेतली असेल तर अभिनंदन, घेतली नसेल तर ते योग्य झालं नाही असं मला वाटतं.
पवारसाहेब, INS Vikrant हा विषय खूप गाजतोय आता. किरीट सोमय्यांवर याच्यावरनं EOWची नोटीस, सगळ्या इतर गोष्टी सुरू आहेत. भलेही त्यांना आज कोर्टाने 28 तारखेपर्यंत दिलासा दिला जरी असला तरी या संदर्भामध्ये एक दल आणि सैन्य दलाला समोर करत त्याच्यावर मागितलेले पैसे, मग ते पार्टी फंड दिले का, राजभवन दिले का, असे वेगवेगळे आरोप सुरू झालेले आहेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही डिफेन्स मिनिस्टर होता.
गणित असं आहे की त्याच्यासाठी पैसे गोळा केले हे आता दिसतंय केले. आता केले असतील तर त्याचा विनियोग काय केला हा प्रश्न महत्त्वाचा होता. आता मला पूर्ण माहिती नाही, पण माझ्या वाचनात आलं तुमचं वृत्त खरं असेल तर की हे पैसे पक्षाकडे दिले असं कोणतं छापलं, हे खरं आहे का? आधी
त्यांनी कोर्टात सांगितलेलं आहे, कोर्टात सांगितलंय तो विषय.
कोर्टात सांगितलं त्यांच्या वतीने.
पक्षाकडे दिले असं सांगितलं.
हा, असं त्यांनी कोर्टात
कोर्टात वकिलांनी सांगितलं, वकिलांनी कोर्टामध्ये बाजू मांडताना त्यांनी सांगितलं की जे पैसे जमा
त्यांच्या वकिलांनी सांगितलं
मग
झाले आहेत.
11,000 रुपये.
याचा अर्थ पक्षाकडे ते 1 रुपया असो, 11,000 असो किंवा काय ते 50 कोटी असो, पैसे या कामाच्यासाठी गोळा केले. लोकांच्या भावनेत हात घातला, लोकांच्याकडून काही जी रक्कम आली असेल ती आली, मग ती पक्षाकडे का दिली? आर्म फोर्सेस वेलफेअर फंड आहे, समजा तिथं देता आली असती, जवानांचा एक निधी असतो तिथं देता आली असती, आणखीन कुठं देता आली की ज्याचा संबंध Indian Navy, Indian Army, Indian Air Force या यंत्रणेशी आहे, पण तिथं न देता पक्षाकडे दिले, माझ्या मते हा आक्षेपार्ह आहे.
पवार साहब, जिस तरह.